कशावरून?
फेसबुकहून, इंस्टाहून, यूट्यूबहून काही मिळालं नाही मिळालं आपल्याला काय गरज नाही.
हां,
पण एक तर समजूत यायली ना आपल्याला की कोण आपले आहेत आणि कोण परके.
म्हणजे कालचा व्हिडिओ पाहा तो शहाण्णव शहाण्णव के व्ह्यूज आले त्याच्यावर. तर त्याच्यावर सगळे म्हणजे अनोळखी माणसं आहेत. म्हणजे आपल्या माणसापेक्षा बाहेरचेच लोक जास्त सपोर्ट करतात आणि आपले माणसं काय करतात, खेकड्यासारखं
रील बघतात, वर ढकलतात.
खेकड्यासारखं पाठीमागे खिचायचं पाहतात. मोटिवेट करायचं सोडून डिमोटिवेट करणार. तुम्हाला काय कळायले का, तुम्हाला काय हे व्हायले का, व्हिडिओज काढायले तुम्ही, असंच करायले तुम्ही, तसंच करायले. सांग बरं, चार लोक चार लोक <laughs> कोणते ते चार लोक कोणते आहेत? त्या चार लोकांच्या आईचा तर <laughs> किडा आणला. अरे तुम्ही तुमचंच पहा की रे म्हणाव, आम्हाला कशाला ज्ञान शिकवायले, आम्ही तुम्हाला काय मागायलो का काय? आम्ही आमचं काम करायलो, पोट भरायलो. लोक तरी पोटा पाण्यासाठी काम करत असतात. मी मी तर हप्ते भरायसाठी काम करतो, आमचा विषय वेगळा असते. हा काय
चार लोकांची काही बघायचं नाही हो.
काय केलं जेवायला, काय केलं?
आलूची भाजीच आहे.
ते आपली रात्रीचीच दाखव कुठे
हम्म. हम्म.
रस्सा आहे का ना आतमध्ये? काय
काय झालं हो रात्री?
भारी झाली ना. तर मित्रांनो तुमचे खूप खूप आभार, तुम्ही आपल्याला इंस्टाग्रामला एवढा सपोर्ट करलाय, म्हणजे सहा हजार शंभर फॉलोअर्स झालेत. तुमचं मनापासून आभार व्यक्त करतो मी आणि माझी बायको कविता. हे
खूप खूप धन्यवाद तुमचं आम्हाला सपोर्ट केल्याबद्दल. असाच सपोर्ट राहू द्या आम्हाला.
आणि जे कोणी समजा नवीन क्रिएटर असतात, जे व्हिडिओ बनवायचे प्रयत्न करत असताल किंवा सोचत असताल आम्हाला व्हिडिओ बनवायचे, तर तुम्ही बिनधास्त काढा.
आमचा बी सपोर्ट राहील तुम्हाला.
कोणी नाही सपोर्ट केला तर आपणच त्याला सपोर्ट करू, पण या बाकीच्या लोकांचा विचार करू नका. कोण काय म्हणतील आणि काय. हे आता तुम्हाला हसतील, पण ज्यावेळेस तुम्ही ज्यावेळेस सक्सेस होताल ना, याच लोकांची लिस्ट तुमच्या पाठीमागे जास्त असेल की तुम्हाला बघण्यासाठी. आणि पुन्हा तेच वर तोंड करून सांगतान की माझा हे, माझा फलाना आहे, माझा बिस्ताना आहे. त्या बाकीच्या लोकांचा विचार करू नका तुम्ही. काय बस एवढंच बोलायचं होतं. धन्यवाद. नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.